नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala कुकिंग चॅनलमध्ये. मी आज आपल्याला गव्हाच्या पिठापासून एक पौष्टिक नाश्ता बनवणार आहे. तसंच लसूणची चटणी ही देखील रेसिपी मी शेअर करणार आहे. चला तर मग बघूया आपण. भन्नाट कॉम्बिनेशन लागतं, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला सुरुवात करूया. कढई घेतली, कढई गरम करून त्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकलं आहे. तूप गरम झाल्यावर त्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी टाकणार आहोत. मोहरी तडतडल्यानंतर मी अर्धा चमचा जिरे घेतले आहे, जिरे टाकणार आहे. त्यामध्ये 1 चमचा हरभऱ्याची डाळ, 1 चमचा उडीद डाळ घेतली आहे. छान तुपामध्ये खरपूस भाजून घ्यायचं आहे. भाजत आल्यानंतर त्यामध्ये मी 1 इंच आलं बारीक करून घेणार आहे. बारीक तुकडे करून घ्यायचे, किसून नाही घ्यायचं. त्यामध्ये बारीक केलेली हिरवी मिरची देखील टाकणार आहे. हिरवी मिरची आणि आलं परतल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक केलेला कढीपत्ता घालूया. कढीपत्ता मी बारीक चॉप करून घेतला आहे. छान वास येतो त्याच्याने. कढीपत्त्याचा खूप सुंदर सुवास सुटलेला आहे. आता हे सगळं परतल्यानंतर त्यामध्ये 2 बारीक कांदे कापून घेतले आहेत मी. कांदा देखील आपण या मिश्रणात टाकून देणार आहोत. कांदा गुलाबी होईस तर मी परतणार आहे. कांदा परतल्यानंतर मी टोमॅटो टाकणार आहे एक बारीक केलेला. कांदा परतल्यानंतर टोमॅटो टाकायचा, कारण की टोमॅटोला पाणी सुटते. टोमॅटो देखील या मिश्रणात छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. खूप सारी बारीक कापलेली कोथिंबीर टाकणार आहे मी त्यामध्ये. चला तर आपण पीठ तयार करून घेऊ. मी 1.5 वाटी साधारण गव्हाचं पीठ घेतलं आहे. अर्धा वाटी मी तांदळाचं पीठ देखील घेणार आहे. त्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकून घेऊ त्या पिठामध्ये. आता हे सगळं मिश्रण गार झाल्यावर आपल्याला त्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपण पाणी टाकणार आहोत 1 कप. साधारण 1 कप वाटीला पिठाला 1 कप पाणी पुरेसे होतं. आपल्याला भजीसारखी पीठ मळून घ्यायचं आहे, घट्ट मळायचं नाही आहे. छान प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं मिश्रण. अगदी पोटभरीचा नाश्ता आहे. तुम्ही सकाळी घाई गडबडीत ब्रेकफास्टसाठी उत्तम पर्याय आहे, तसंच डिनरसाठी देखील उत्तम पर्याय आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. याप्रमाणे आपलं पीठ असलं पाहिजे. आपल्याला याचे चिले बनवून घ्यायचे आहेत. तवा गरम करून घ्यायचा नॉनस्टिकचा. 1 चमचा तेल फिरवलं मी तव्यावरती आणि धिरड्यांप्रमाणे मी हे सगळं मिश्रण टाकून घेणार आहे. छान पसरून घेऊया तव्यावरती. तेल टाकून दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस मीडियम टू हाय ठेवायचा.
खूप छान लागतात, नक्की ट्राय करा. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. याप्रमाणे मी सगळे धिरड़े करून घेणार आहे गव्हाच्या पिठाचे. आता आपण लसुन chatni करूया. याबरोबर लसुन chatni खूप छान लागते. चला तर मग सुरुवात करूया. मी भिजवलेल्या मिरच्या घेतल्या आहेत अर्धी वाटी, त्यामध्ये मी अर्धी वाटी लसूण देखील टाकणार आहे. याची छान पेस्ट करून घेणार आहे. एका पॅनमध्ये मी तेल तापवलं, त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा हळद आणि बाकी सगळे मिश्रण टाकून देणार आहे चटणीचं. ही चटणी खूप छान लागते. हे धिरड्यांबरोबर नक्की ट्राय करा. मीठ स्वादानुसार टाकणार आहे चटणीमध्ये. सगळ्यात शेवटी मी चाट मसाला टाकणार आहे. चाट मसाला आणि टँगी फ्लेवर येतो चटणीला. रेडी आहे आपली लसुन chatni. चला तर मग सर्व करूया. Thanks for watching.